सोलापूर जिल्ह्यातील काही भागात रविवारी पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे गेल्या आठवड्यात जाणवणारी कडाक्याची थंडी गायब झाली आहे. पश्चिम बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने लक्षद्वीप बेट, तामिळनाडू, केरळ किनारपट्टीवर सध्या पाऊस सुरू आहे. आंध्र, कर्नाटकाबरोबरच हा पाऊस सोलापूर जिल्ह्यापर्यंत पोहोचला आहे. शनिवारपासून सोलापूर जिल्ह्यात ढगाळ हवामान निर्माण झाले. हे हवामान ज्वारी, गहू, हरभरा या पिकांसाठी पोषक ठरले. मात्र द्राक्ष पिकाला या हवामानामुळे फटका बसण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यात गेल्या आठवडाभर कडाक्याची थंडी होती. सायंकाळी 6 नंतर गारवा जाणवत होता. दक्षिण किनारपट्टीवरील बदलत्या हवामानामुळे सोलापुरातील थंडी गायब झाली. रविवारी हत्तूर, वांगी, वडकबाळ, औराद, मंद्रुपच्या काही भागात पावसाने हजेरी लावली. पावसाचा शिडकावा असला तरी ज्वारीला हा पाऊस उपयुक्त ठरला आहे. पावसाने थोडा जोर लावला असता तर ज्वारीला मोठा फायदा झाला असता, असे शेतकऱ्यांनी मत व्यक्त केले. ज्वारीला पावसाची गरज आहे. अतिपावसामुळे यंदा गव्हाच्या पेरणीला बराच उशीर झाला आहे. अजूनही पेरण्या सुरूच आहेत, पण या बदलत्या हवामानामुळे मानवी आरोग्य आणि जनावरांना फटका बसू लागला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.